नंदू घरटकर, रामदास जाधव, शैलेश भगत, मारुती लोखंडे, सुजित गिजे, नारायण मोमले या ठिकाणी शुभेच्छा देत आहेत. त्या सगळ्यांकडून साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्री सुनील सावर्डेकर, नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी गुहागर. श्री सूर्यकांत आजे, OBC cells Konkan विभाग. रामचंद्र नारकर, अध्यक्ष पनवेल. डॉक्टर अविनाश सरचिटणीस, पनवेल. श्री संतोष शिंदे, अध्यक्ष विकलांग विभाग. हे साहेबांना त्यांच्याकडून सगळ्यांकडून वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माजी उपनगराध्यक्ष माननीय श्री मयूरजी दिवेकर तसेच त्यांचे सर्व मित्रमंडळ यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. महाडचे श्री रणवीर देशमुख यांचंही सहर्ष स्वागत. बांधकाम विभाग, रोह्याचे बांधकाम विभाग सांभाळणारे श्री रुपेशजी पाटील यांचंही या ठिकाणी सहर्ष स्वागत. साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचे सहर्ष स्वागत. रायगड जिल्हा परिषद आरोग्य कर्मचारी संघटना रायगडच्या वतीने श्री शिरसाट तसेच श्री आंबेवाडी प्राथमिक आरोग्य केंद्राचे स्टाफ या ठिकाणी शुभेच्छा देत आहेत. डोंगरोळी बौद्धवाडी गंगाधर जाधव तसेच श्री रमण मोरे उपाध्यक्ष, श्री शिवदास जाधव सचिव, सुनील जाधव खजिनदार, श्री सुरेश जाधव यांच्या वतीने साहेबांना या ठिकाणी शुभेच्छा देण्यात येत आहे. नाशिक जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र नाना पवार या ठिकाणी साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत, त्यांचंही या ठिकाणी सहर्ष स्वागत. साहेबांसारख्या अनुभवी लोकनेत्याबद्दल बोलत असताना त्यांच्या मार्गदर्शनाचा, त्यांच्या विकासात्मक विचारांचा आणि नेतृत्व गुणांचा उल्लेख अधिक प्रेरणादायी आणि भावस्पर्शी असा आहे. आज साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या सर्व मान्यवरांचे, त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांचे तटकरे कुटुंबियांच्या वतीने माननीय आमदार अनिकेतभाई तटकरे तसेच माननीय मंत्री महोदया कुमारी आदितीताई तटकरे यांच्या वतीने त्यांचे सर्व सहकार्यांच्या वतीने सहर्ष स्वागत. यांच्याकडून सुद्धा साहेबांना खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा.
साहेबांसारखं प्रामाणिक कार्य आणि तळमळ आणि विकासासाठीची निष्ठा या सगळ्यांचा संगम आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. ग्रुप ग्रामपंचायत एरळचे सरपंच व सदस्य, ग्रामपंचायत अधिकारी व कर्मचारी श्री सुरेशजी जाधव तसेच श्री तटकरे उपसभापती यांचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. अष्टमी ग्रामपंचायत कासाराळी श्री हरेश पिंपळे, श्री केदार साळवी, ओमकार खरिवले तसेच तेजसजी बोथरे या ठिकाणी साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. वैभव पाटील, ग्रुप ग्रामपंचायत खिडकी अधिकारी OBC अधिक अध्यक्ष या ठिकाणी अलिबाग तालुक्याचे अध्यक्ष साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. त्याबद्दल ग्रामपंचायत श्रीगाव अलिबाग या ठिकाणाहून आपल्या साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. त्या सर्व सदस्यांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत. ग्रुप ग्रामपंचायत श्रीगाव साहेबांना इथे शुभेच्छा देत आहेत. रेवोली ग्रामस्थ मंडळाचे सर्व कार्यकर्ते, सर्व सदस्य साहेबांना शुभेच्छा देत आहेत. प्रीमियम चिकन फीड कंपनीचे अध्यक्ष डॉक्टर संतोष गायकवाड, श्री रणजित सोडकर, अमोल खांडेकर व समीर शितोळे साहेबांना या ठिकाणी शुभेच्छा देत आहेत. तसेच श्री नथुराम वरंडे माजी सरपंच तसेच श्री विठोबा कंबू रायगड भूषण बुवा तसेच श्री देवजी नारायण बोयडे माजी सरपंच रहाड या ठिकाणी साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. तंटामुक्त समिती अध्यक्ष साहेबांचे निष्ठावंत कार्यकर्ते श्री घनश्याम कराडे, पत्रकार मित्रमंडळ संघाचे अध्यक्ष तथा देश विदेश टाइम्स संपादक श्री सचिन साळुंके तसेच पत्रकार दीपक शिंदे, श्री धीरज विश्वकर्मा साहेबांना या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. साहेबांना या ठिकाणी शुभेच्छा देत आहेत. ट्रान्सलंड कंपनीचे HR manager Ajit Pande तसेच संजय पाटील साहेब, रोड खुर्द ग्रामपंचायत उपसरपंच मेघा अमोल ढमाले, सदस्य मंगेश मोरे या ठिकाणी यांच्याकडून साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. साई उसर बुद्रुक कोण ग्रामस्थ मंडळ साहेबांना या ठिकाणी शुभेच्छा देत आहेत. माजी सरपंच बेंडसे सौ स्मिता यशवंत कुथे, बेंडसे संघर्ष समिती अध्यक्ष बबन रामचंद्र अडसुळे या ठिकाणी साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. त्यांचं सहर्ष स्वागत. माननीय श्री नितीन दादा जोशी यांचंही या ठिकाणी सहर्ष स्वागत. साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या सर्व मान्यवरांचे सहर्ष स्वागत. आजचा हा सोहळा विशेष आहे. दग तटकरे माध्यमिक विद्यालय सुतारवाडीचे मुख्याध्यापक श्री काळे सर, ज्येष्ठ शिक्षक मोरे सर व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्याकडून साहेबांना या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा. श्री चिन्मयजी काळे यांच्या वतीने साहेबांना शुभेच्छा. रोहा मोहल्ला कादिर रोगे, निसार मोरबेकर, सरफराज बंदरकर, इम्तियाज नाडकर व तज्जू डबीर या सगळ्यांकडून साहेबांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आदरणीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित आहात. कृपया कार्यकर्त्यांना आणि मान्यवरांना नम्र विनंती आहे की कृपया व्यासपीठाच्या डाव्या बाजूने कुणीही साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी येऊ नये. आज साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत तंटामुक्त समिती अध्यक्ष सुनील तटकरे साहेबांचे निष्ठावंत कार्यकर्ते श्री घनश्याम कराळे, तसेच पत्रकार मित्र संघाचे अध्यक्ष तथा देश विदेश टाइम्स संपादक श्री सचिन साळुंके, पत्रकार दीपक शिंदे तसेच श्री धीरज विश्वकर्मा यांच्या वतीने साहेबांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा.
जिल्हा परिषद सदस्य मोहन मुळे, जिल्हा परिषद सदस्य मोहन मुळे आणि महाराष्ट्र सदस्य
जिल्हा परिषद सदस्य रत्नागिरी श्री मोहन मुळे साहेब यांच्या वतीने साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सरचिटणीस, प्रदेश सरचिटणीस श्री संदीप राजपुरे यांच्या वतीने सुद्धा साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
FDC Dhatav, हा हे FDC Dhatav, Kolekar साहेब, फडतरे साहेब आणि भोळे साहेब.
FDC धाटावच्या वतीने श्री कोळेकर साहेब तसेच श्री फडतडे साहेब तसेच भोळे साहेब या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी साहेब आलेले आहेत. त्यांच्या वतीने साहेबांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. श्री कृष्णा धामणे, तालुका उपाध्यक्ष, कोंडगाव माजी सरपंच आणि सहकारी यांच्या वतीने साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. समर मांडलेकर,
मुकादम मुनी मुकादम
मुनी मुकादम म्हाप्रळ यांच्या वतीने साहेबांना खूप खूप शुभेच्छा.
ग्रामपंचायतचे माजी सरपंच विलासदादा चौलकर.
नागोठणा ग्रामपंचायतीचे माजी सरपंच विलासदादा चौलकर साहेबांना या ठिकाणी शुभेच्छा देत आहेत.
विलासदादा चौलकर.
हितसंवर्धक मंडळ पालेखुर्द अध्यक्ष सभापती सर्व ग्रामस्थ पालेखुर्द यांच्या वतीने साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ग्रुप ग्रामपंचायत दापोली श्री बाळाराम मोरे सरपंच, श्री रामचंद्र मोरे, श्री रामदास ठाकूर, श्री यामिनी पाटील, संतोष पाटील, लक्ष्मण मोरे, हरिश्चंद्र पाटील व गिरीश ठाकूर यांच्या वतीने वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. Rotary club Roha central president Shri Vijay Vasant Divkar तसेच श्री राकेश कागडा, श्री मयूर दिवेकर, श्री दिलीप देशमुख, श्री राम नागती यांच्या वतीने साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. उत्साहवर्धिनी खारगाव प्रभाग संघ अध्यक्ष सौ स्वप्नाली भोईर, CRP Sanegaon Supriya Divkar, CRP Dapoli Vaishali Patil, Sujata Thakur यांच्या वतीने वाढदिवसाच्या शुभेच्छा. सौ विद्या सावंत उपाध्यक्ष सुधागड तालुका, रचना जाधव सरचिटणीस, सुनंदा देशमुख माननीय सरपंच अतोणे, रंजना कोंडे, रवी जाधव, सखाराम दिघे यांच्या वतीने साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. नांदगाव ग्रामपंचायत सरपंच सौ रुपाली गणपत भणगे अध्यक्ष सुधागड तालुका महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तसेच ग्रामस्थ गणपत भणगे, विजय भणगे, यशवंत भणगे, तुकाराम उतेकर यांच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा. माननीय सरपंच विलासजी चौलकर, माननीय सरपंच लिकायत कडवेकर, माननीय सरपंच मधुकर चौलकर, ॲडव्होकेट महेंद्र धामणे, अष्टविनायक पतसंस्था नागोठणे, रोहिदास हातोणकर यांच्या वतीने साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
थांबा एक मिनिट.
कृष्णा दांडगे, माजी माजी सरपंच कोंडगाव यांच्या वतीने आदरणीय खासदार साहेबांना येथे या ठिकाणी शुभेच्छा.
सरपंच. विनोद धामणे उद्या युवा.
विनोद धामणे, त्यानंतर विनोद धामणे युवा उद्योजक यांच्या वतीने शुभेच्छा. म्हाळसाई ग्रामपंचायत मधील श्री योगेश शिंदे उपसरपंच, निलेश मालुसरे सदस्य, अनिल आयरे सदस्य, मारुती तुपकर सरपंच, शुभम मोहिते विभागीय अध्यक्ष यांच्या वतीने आदरणीय साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. ग्रामस्थ वाशी चंद्रकांत भोईर, विठोबा बाकाडे, योगेश लहाने, प्रशांत बर्डे, विश्वास जोगडे, रमेश बामणे, विकास जोगडे, ग्रामस्थ वाशीच्या वतीने आदरणीय साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. माजी उपसरपंच अनिल शेठ म्हात्रे डोलवी यांच्या वतीने साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. माजी सरपंच माननीय श्री सचिनजी तांबोळी यांच्या वतीने साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. माननीय प्रकाशजी बांधणकर यांच्या वतीने साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. दाजी दाजी सावंत, अखलाक सरखोन, कृष्णा मनोन, जाफीर लक्षकरी, दर्शना सावंत उपसरपंच यांच्या वतीने वाढदिवसाच्या शुभेच्छा. श्री मयूर कारखानीस तालुका अध्यक्ष, सुधागड तालुका ग्रामसेवक यांच्या वतीने, संघटनेच्या वतीने वाढदिवसाच्या आदरणीय साहेबांना खूप खूप शुभेच्छा. ग्रुप ग्रामपंचायत चिंचवलीतर्फे ओतणे सरपंच संजय मोसे, भोईर नारायण, तसेच अविनाश चिकणे, लक्ष्मण मुराबे, लक्ष्मण गणपत गायकवाड, राजेश शेडगे, अनिल शेडगे, संकेत पवार यांच्या वतीने आदरणीय साहेबांना खूप खूप शुभेच्छा. सरफळेवाडी ग्रामस्थ गंगाराम सरफळे, हरिश्चंद्र सरफळे यांच्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तांबे एज्युकेशन सोसायटीचे आदर्श माध्यमिक विद्यालय आंबिवली कुडली रोहा मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या वतीने आदरणीय साहेबांना खूप खूप शुभेच्छा. डोलवी ग्रामस्थ श्री पाटील यांच्या वतीने सुद्धा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सौ सोनल महेश घोले, श्रीवर्धन मतदारसंघ अध्यक्ष, सौ वनिता शेखर खोत सरपंच, सौ प्रियंका निमरे सरपंच, बाळकृष्ण सावंत खामगाव ज्येष्ठ कार्यकर्ते, पांडुरंग मेंदाडकर माजी सरपंच, महेश घोले, शेखर सावंत यांच्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आदरणीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या वाढदिवसासाठी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे, कार्यकर्त्यांचे सहर्ष स्वागत. आजच्या या वाढदिवसासाठी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांना मी विनंती करते की कृपया व्यासपीठाच्या डाव्या बाजूने कोणी व्यासपीठावर येऊ नये. माळसई ग्रामपंचायत माजी सरपंच नथुराम मालुसरे, माळसई गाव कमिटी सल्लागार तथा ज्येष्ठ राष्ट्रवादी कार्यकर्ते लीलाधर मालुसरे, माजी ग्रामपंचायत सदस्य रवींद्र मोहिते, परेश मालुसरे, नरेश तेलंगे, राहुल तेलंगे, ज्ञानदेव मालुसरे, माजी उपसरपंच निलेश मालुसरे, हेमंत मालुसरे, चेतन मालुसरे व ग्रामस्थ माळसई यांच्या वतीने साहेबांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. तळा तालुका मुंबई विभाग श्री जनार्दन शिगवण अध्यक्ष संदेश वाजे, केशव खुटीकर, रामचंद्र चाळके तसेच या सर्व उपस्थित मान्यवरांचे सहर्ष स्वागत. साहेब यांच्या वतीने साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. दिवा पोर्ट दिघी पोर्ट कामगारतर्फे साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. वीरेंद्र मसाळ, मनोहर पाटील, राज लथरकर, वीरेंद्र चिंदूरकर व त्वत्वीस मलू यांच्या वतीने, दहिवलीकर यांच्या वतीने साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. दहिवली ग्रामपंचायतीच्या वतीने साहेबांना शुभेच्छा. माजी उपाध्यक्ष पेण नगरपंचायत जयवंत गुरव तसेच माजी उपाध्यक्ष पेण नगरपंचायत दीपक गुरव यांच्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. ज्येष्ठ रोहा नगरपालिकेचे ज्येष्ठ माजी नगरसेवक माननीय श्री अहमद शेठ दर्जी तसेच सनाल्ला दर्जी तसेच साहिल आलेकर, सोहेल आलेकर व अकीब दर्जी यांच्या वतीने साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सुरेश म्हात्रे, श्री सुधीर पाटील गडपपेण यांच्या वतीने साहेबांना शुभेच्छा. सरफळेवाडी ग्रामस्थ गंगाराम सरफळे यांच्या वतीने साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा.
तुम्ही रांगेत उभं टाका प्लीज, प्लीज.
सगळ्यांनी रांगेत
रांगेत घ्या ना थोडं प्लीज. असं काय सगळेजण या, तुम्ही रांगेत उभे टाका, चिठ्ठी द्या, रांगेत उभं टाका, चिठ्ठी द्या, रांगेत उभं टाका, चिठ्ठी द्या. सरांचं घ्या. हां.
डॉक्टर आत्माराम मोरे राज्याध्यक्ष प्रेस कॉन्फरन्स यांच्या वतीने साहेबांना शुभेच्छा.
माननीय सुनीलजी तटकरे साहेब यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी ग्रुप ग्रामपंचायत ऐनवहाळ माजी आदर्श सरपंच श्री धामणसे तसेच योगेश धामणसे या ठिकाणी साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत.
भाई टके आणि जुगनशेठ जैन नागोठणा. भाई टके आणि जुगनशेठ.
माननीय श्री भाई टक्के तसेच जुगलशेठ जैन हे साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. डॉक्टर रुपेश कोळी, कार्याध्यक्ष, मच्छीमार सेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या वतीने साहेबांना खूप खूप शुभेच्छा. माजी उपसरपंच संबे गणपत झोलगे तसेच पाटील लक्ष्मण बाकोडे, लक्ष्मण ठाकूर, जितेंद्र मोरे पालेखुर्द, नितेश ठाकूर यांच्या वतीने पालेच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शिक्षक मध्यवर्ती संघटना रोहा तालुका अध्यक्ष संतोष यादव सर, कुणबी समाज कार्यकर्ते तथा शिक्षक नेते अरुण आगळे सर, शिक्षक नेते शशिकांत शेळके सर यांच्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. देविका पाबेकर, निजामपूर विभाग अध्यक्षा तसेच निलिमा निगडे, माजी सरपंच भावेश निगडे, आशा निगडे यांच्या वतीने साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. निसर्ग वन्यजीव संवर्धन संस्था रायगड टीम अध्यक्ष प्रथमेश कोळी, तेजस्वी बोथरे व सर्व टीमकडून साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. ग्रामस्थ मंडळ कापोली अध्यक्ष कापोली श्रीवर्धन अध्यक्ष संदेश भायदे, वसंत पाटील, श्री रामचंद्र गाणेकर, संतोष पेरवे व प्रशांत पाटील, विराज भायदे. ग्रामपंचायतीच्या सरपंच खरिवली काळी सरपंच चैतन्य प्रकाश, रोहा तालुका मध्यवर्ती संघटना अध्यक्ष संतोष यादव सर, कार्याध्यक्ष शशिकांत शेळके सर, जिल्हा संघटक अरुण आगळे सर यांच्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धाटाव कुणबी समाज अध्यक्ष दिनेश रटाटे, उपाध्यक्ष नामदेव मस्कर यांच्या वतीने साहेबांना खूप खूप शुभेच्छा.
ऐक ना, पेनवाल्यांचे दिले बघ ना.
बल्लाळेश्वर चालक मालक संघटना कोलाड अध्यक्ष लक्ष्मण महावळे व पदाधिकारी यांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. श्री मंगेशभाई दंडेकर,
ते वाचतंय ना, त्यानंतर द्या ना.
फिरोजभाई धनसे, तालुका प्रमुख मुरुड, मनोजप्पा भगत, अजित कासाट, आशिष हेऊलकर, सरपंच आगदांड, कृष्णा म्हात्रे, नरेश नाईक, नाना गुरव, चाकण सर, श्री दिनेश काळपेकर यांच्या वतीने, कासार यांच्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. ग्रुप ग्रामपंचायत विलासराव मोरे, सुनील शिंदे, किरण मोरे, स्वप्नील शिंदे, सुधीर म्हात्रे, अरुण भगत, विजय काळेकर, यशवंत मोरे, संदेश जाधव, दौलत गायकवाड, चंद्रकांत सावंत, भागोजी पाशीलकर, प्रदीप दायगुडे यांच्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. मुरुड जंजिरा कोळी समाज प्रकाश पाटील, महेंद्र गार्डी, एकादश मुरुड जंजिरा सरपंच जगन बांधरे यांच्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. ग्रुप ग्रामपंचायत खरवली काळीस सरपंच चैतन्य प्रकाश मामुणकर, संतोष मामुणकर, विश्वनाथ राखाडे, तुकाराम घोलप, भगवान शिवथरघर, एकनाथ कुचेकर यांच्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. निसर्ग वन्यजीव संवर्धन संस्था रायगड यांच्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. घोसाळे किसनराव मोरे, सुधीर म्हात्रे उपसरपंच, सुनील शिंदे, अरुण भगत, विजय कानेकर, यशवंत मोरे, दौलत गायकवाड यांच्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
संपला आता, शेवटचा राहिला.
तुम्ही खुर्ची घ्या ना एक. गुजर साहेब आले आहेत, आता खुर्ची घेऊन बसा व्यवस्थित. नावं सांगा. ठीक आहे, या, ठीक आहे.
ग्रुप ग्रामपंचायत वरसे माजी उपसरपंच शांतिशील तांबे, युवा उद्योजक रामशेठ नागती, किरण धनवी, मारुती पंडित, पत्रकार दीप रायरेकर यांच्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
गेले का तिथं?
घेतलं. प्रवीण शेठ राऊत चौल यांच्याकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. ग्रुप ग्रामपंचायत वरसे श्री रामशेठ नागती, युवा उद्योजक, तसेच किरण डनवी, मारुती पंडित, तसेच पत्रकार दीप वायडेकर, तसेच शांतिशील तांबे यांच्या वतीने साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
श्रीवर्धन मतदारसंघाचे माजी आमदार श्री तुकाराम सुर्वे साहेब, सुजित तांदळेकर, माजी सभापती बाबूराव चोरगे, मराठा समाज श्रीवर्धन म्हसळा अध्यक्ष किशोर राऊत, धोंडू पवार, जगत चाळके, किशोर कदम, समर कर्डेकर यांच्या वतीने
आले आले आले, 2 मिनिट, 2 मिनिट. हे घे, हे घे, घेतो घेतो.
ग्रामपंचायत डोंगरोळी सरपंच विष्णू सदाशिव कालप, सदस्य गणेश डोंगरे, डोंगरोली अध्यक्ष बाबूराव डोंगरे, पोलीस पाटील विनोद अंबाजी डोंगरे, उपाध्यक्ष विशाल धारवडे यांच्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. ॲडव्होकेट आसिफ किरकिरे यांच्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. ग्रुप ग्रामपंचायत देवकाने तंटामुक्त अध्यक्ष विश्वास राऊत व ग्रामस्थ धानकाने, बाहे ग्रामस्थ ग्रामपंचायत देवकाने माजी सदस्य श्री गणेश पवार, संजय जाधव, रवींद्र राऊत, युवा कार्यकर्ते यांच्या वतीने वाढदिवसाच्या शुभेच्छा. साईधाम ग्रामस्थ मुंबईकर मंडळ, महिला मंडळ यांच्या वतीने वाढदिवसाच्या साहेबांना खूप खूप शुभेच्छा.
निसर्ग वन्यजीव संस्था.
निसर्ग वन्यजीव संस्था यांच्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. विघवली ग्रामस्थेतर्फे बेंडखळे गुरुजी, विनायक शेठ सापळे.